उत्कृष्ट मूवी आहे एकदम आणि छान आहे. फर्स्ट हाफ पण मस्त आहे, सेकंड हाफ पण छान होता आणि सगळ्यांचीच ऍक्टिंग खूप मस्त होती आणि फाईट सिक्वेन्स वगैरे एकदम मस्त झाले होते. Very good, keep it up.
फार सुंदर केलेला आहे, छान केला आहे. अभिनय सुंदर आहे, सगळ्यांनी मस्त जीव ओतून केलेला आहे, फार सुंदर.
मूवी खूप छान होता. The acting was very good and for a start the producer also and the director, they have done a very good job. Thank you so much.
The, the theme, the storyline is something that uh, the, the world needs an awakening on. So thank you very much for putting this all together. Thank you.
The movie and message is very nice in the movie and all have acted very well. Very nice. Thank you.
Movie एकदम छान आहे आणि सगळ्याची ऍक्टिंग पण एकदम व्यवस्थित आहे. कुछ नया देखने को मिला.
गाणी तर खूप सुंदर आहेत. ऍक्टर न्यू ऍक्टर आहेत, पण मराठीमध्ये स- आता संधी द्यायलाच पाहिजे आणि ह्याच्यामध्ये सर्वांनी आवर्जून पाहायला जावं पिक्चर. आपल्या मराठी ऍक्शन खूप खूप सुंदर आहे पिक्चर, आवर्जून बघा.